नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358 News. मी प्रभुदास शिंगळे. आज आपण आलेलो आहोत नाशिक येथे. नाशिक येथे एका आदिवासी तरुणांशी आपण आज सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा पण मुद्द्याची. मित्रांनो, आज राजकीय परिस्थिती बघता नोकरी संदर्भात विद्यार्थ्यांची मोठी वाताहत होत आहे आणि अशा परिस्थितीत गरीब कुटुंबातून जन्मलेले, खास करून आदिवासी विभागातून शिक्षण घेतलेले एक तरुण आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आज सहज चर्चा करणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव आहे कांतीलाल देवीदास महाले.
बर, कुठून आलात तुम्ही?
मी सुरगाणा तालुक्यातून खामगाव पोस्ट आणि कोडीपाडा या गावातून आलेलो आहे.
बर, काय करताय?
इथं सिटी लिंकमध्ये मी वाहक म्हणून कामगिरी करतो आहे. त्याचबरोबर अभ्यास, MPSCची तयारी, कॉलेजची तयारी हे सुद्धा चालू आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही सिटी लिंकमध्ये काम करताय, नोकरी संदर्भात काही प्रयत्न केले नाहीत का?
नोकरी संदर्भात प्रयत्न केले, MPSCमध्ये दिली परीक्षा, UPSCमध्ये परीक्षा दिली, तिथं अपयश आलेलं आहे. तरी पण अजून मी पुन्हा प्रयत्न करत आहे आणि करत राहणार आहे. आणि आम्हाला प्रॉपरली म्हणजे जसं गायडन्स पाहिजे तसं आदिवासी भागात मिळत नाही. जे पाहिजे सुखसुविधा त्या मिळत नाही. त्याच्या परिणामी आम्हाला नाशिक या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी जावं लागतं, तिथं स्टडी करावं लागतं, तिथंच खूप स्ट्रगल करावं लागतं, रूम घेऊन राहणं किंवा काही दुसरं कंपनीत जाऊन काम करून राहणं. त्याच्यानंतर वैयक्तिक कामगिरी, वैयक्तिक काम करून 8, 5, 4 घंटे काम करून किंवा 8 घंटे काम करून 2-3 तास अभ्यास करावा लागतो. परिणाम त्याचा इतका परिणाम होत आहे की जर आम्हाला सिटीतच चांगलं जर आम्हाला मिळालं, जर आमच्या ग्रामीण भागातच चांगलं जर आम्हाला गायडन्स मिळालं, मार्गदर्शन मिळालं, तर आम्ही तिथं सुद्धा IAS होऊ शकतो, जिल्हाधिकारी होऊ शकतो, तहसीलदार होऊ शकतो, ग्रामसेवक होऊ शकतो. सगळ्या म्हणजे कुठंतरी हे अभाव आम्हाला.
शिक्षण किती झालं तुमचं?
माझं MA झालेलं आहे
कुठल्या विषयात?
सायकोलॉजीमध्ये.
MA psychology झालं आणि MA psychology झाल्यानंतरही तुम्ही सिटीलिंकमध्ये काम करताय?
येस. हो, येस सर, करतोय.
बरं, का तुम्ही जिथे राहता तो भाग अत्यंत दुर्गम आहे का?
अत्यंत दुर्गम भाग आहे, तिथं कोणी लक्ष पण दिलं जात नाही. गुजरात बाउंड्री आम्हाला 4 किलोमीटर आहे तिथनं. त्या भागात कोणीही येत नाही, राजकीय पक्ष येत नाही. आले तरी त्यांचे फक्त मत घेण्यासाठी येतात, त्याच्यावर काही तोडगा काढत नाही. आम्हाला मत दिलं तरच आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ, सुखसुविधा देऊ. पण नंतर 5 वर्षानंतर ते आमच्याकडे फिरत सुद्धा नाही, 5 वर्षानंतरच येतात.
बरं, मला सांगा, तुम्ही MA झालेले आहात सायकोलॉजीमध्ये. आता म्हणजे ही जी राजकीय परिस्थिती आहे, महाराष्ट्राची असेल, देशाची असेल, नोकऱ्या वगैरे काही निघत नाहीत अशी बोंब आहे लोकांची. मला सांगा, तुम्ही उच्च शिक्षित आहात, समोरील तुमचं व्हिजन काय?
राजकारणासंदर्भात तर एवढंच विजन आहे की त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिस जी आहे ती रद्द करावी आणि सरळ सेवेने किंवा वन क्लास अधिकाऱ्यांनी पदं भरावी. कारण कॉन्ट्रॅक्ट बेसिसने आमच्याकडे पैसे नाही, आमच्याकडून पैसे मागतात, 5 लाख द्या, 10 लाख द्या, 15 लाख द्या.
बरं.
कारण आमच्याकडे आदिवासी भागात जर समोर दिसत तुम्ही पाहिलं तर आमच्याकडे 5 तर काय, पण आम्हाकडे 5,000 सुद्धा मिळत नाही. अशी दुर्गम अवस्था आमची आहे. कारण आम्ही कामावर गेलो तर आम्हाला पैसे मिळतात, जर तिथं आम्हाला सुखसुविधा मिळाल्या तर आम्हाला काय अडचण नाही. तुम्ही जर सरळ सेवेने घेतलं, आमच्या टॅलेंट पण आहे, हुशारकी आहे, आम्ही त्या पद्धतीने देऊ शकतो. पण आम्ही ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसमुळं आम्हाला नाही शक्य त्याचं पैसे भरणं शक्य आहे. आता सिटी लिंकमध्ये आहे मी, सिटी लिंकमध्ये माझ्याकडून 25,000 घेतले तर तिथं जॉब आहे.
हं.
त्याच्यात ती म्हणजे भरपूर त्यात असं छळ आहे, टॉर्चर करणं, मानसिक त्रास देणं, ताणतणाव देणं, ती परिस्थिती हाताळून आम्ही इथं करत आहोत. राजकारणी आम्हाला एकच म्हणजे राजकारणाचा एकच मुद्दा आहे, तुम्ही 5 वर्ष आमच्याकडनं 5 वर्षासाठी मतदान घेता, पण 5 वर्षासाठी आम्हाला तुम्ही काय दिलं हा एक मुद्दा मोठा आहे. तुम्ही येता देतात जातात निघून, पैसे देतात वगैरे ते नका करू. आदिवासी मुलांसाठी तुम्ही प्रॉपर काहीतरी करा, गायडन्स गावाकडे शाखा ओपन करा, गायडन्स मार्गदर्शन त्यांना द्या. हे तुमच्या माध्यमातून झालं तर सगळं शक्य आहे सर.
बरं, मला सांगा, तुम्ही MA psychology झाले, फक्त सिटीलिंकमध्ये कामच करायचं की समोर काही जॉब पण बघायचा?
नाही, समोर जॉबचं काम चालू आहे, समोर मला जॉब करायचा आहे, मला वन क्लास अधिकारीच बनायचं आहे, माझं ध्येयच ते आहे.
बरं.
मी वन क्लास अधिकारी मी काही सोडणार नाही. पण कसं आहे, सध्या मला परिस्थिती माझी, मी एकटा आहे वडिलांना म्हणजे, तर मला ते सांभाळावं लागतं, घर सांभाळावं लागतं. त्याच्यानंतर माझी वैयक्तिक पुस्तकं असतील, शाळेचा खर्च असेल, मी दुसरीकडे पण ऍडमिशन घेतलेलं आहे, ते करण्यासाठी मला कुठेतरी पैसा कमावा लागेल.
बरं. शेती वगैरे आहे का घरी?
त्यासाठी हो, शेती वगैरे आहे घरी सर.
बरं. बरं, मला सांगा, तुम्ही सिटीलिंकमध्ये काम करत असताना अभ्यास वगैरे कसा काय हँडल करता मग?
8 तासाची ड्युटी असते. 8 तासाची ड्युटी, आता सपोज दुपारी ड्युटी आहे 1 ते 8 पर्यंत, मग ती 1 ते 8 पर्यंत संपली की घरातून आम्हाला 12 वाजता निघावं लागतं, रिपोर्ट द्यावा लागतो, त्याच्यानंतर कॅश भरावं लागते, कॅश नंतर 9-10 वाजतात.
बरं.
मग संध्याकाळी आलो परत की 11 पर्यंत आलो तर मग जेवण खाऊन करून अर्धा एक तास अभ्यास करून पहाटे 4ला उठून अभ्यास करावा लागतो. त्याच्यानंतर 4 ते 11-12 वाजेपर्यंत सगळं म्हणजे जे मधचा जो कन्सेप्ट आहे, जेवण असेल, इतर गोष्टी असेल, ते आम्हाला करून त्याचा टाइम टेबल आम्ही प्लॅनिंग करून ठेवला आहे.
हं.
प्लॅनिंग टेबलाच्या समोर आहे, तो टेबलाच्या समोर लावून त्या प्लॅनिंगनुसार आम्हाला वन डे प्लॅनिंग करावं लागतो. वन डेचा प्लॅनिंग करून आम्ही पूर्ण मॅनेज दिवस तो करतो आणि त्याच्यानंतर आम्ही ती जातो, अभ्यास करतो.
अभ्यास करता. बरं, मला सांगा, तुम्ही आदिवासी बांधवांना किंवा आदिवासी तुमचे नेते असतील यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि आदिवासी बांधवांना काय संदेश आहे?
आदिवासी नेत्यांना आमचा माझा एकच संदेश आहे की तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. आता 76 वर्ष उलटून गेले, भारत स्वतंत्र झाला आहे.
बरं.
76 वर्षानंतर सुद्धा आम्ही मूलभूत गरजांसाठी जर लढत आहोत, मूलभूत हक्कांसाठी जर लढत आहोत, तर ही कुठेतरी शोकांतिका आहे.
बरं.
त्याच्यावर तुम्ही कामं करा. काय परिस्थिती आहे, सपोजली आता तुम्ही लाच घेतात आमच्याकडनं पैसे, तुम्ही जर उत्पन्न दाखल्यासाठी जर आम्हाकडून हा 100 रुपये घेतात तर ती कुठेतरी घुसखोरीच आहे ना सर, ती बंद झाली पाहिजे.
बर.
आदिवासींना तुम्ही समजून घ्या त्यांची परिस्थिती काय आहे. आता सध्या माझ्याच गावात आहे, आता माझ्या गावात अजूनही रेंज नाही मोबाईलला, मोबाईल आहे पण रेंज नाही.
बर.
किती शोकांतिका आहे. 76 वर्ष झालेत सर भारत स्वातंत्र्य होऊन, अजूनही मला जर त्यासाठी जर लढावं लागत असेल तर कुठेतरी जे फार दुर्गम भाग आहे.
मग नाशिक जिल्ह्यातील नेते तर सांगतात की नाशिकचा खूप विकास झालाय.
म्हणजे तर विकास झालाय तो शहराचा विकास झालाय.
हा.
मेन मुद्दा काय आहे, आपले गांधीजी काय सांगतात की खेड्यांकडे चला, पण ऍक्च्युली उलट झालंय.
बर.
खेड्यातले म्हणतात की शहराकडे चला, शहराकडे जायचं की खेड्याकडे जायचं.
बर.
बरं, आता माझ्या गावात एक शिक्षक आहे, तो म्हणतो की शहरात चला,
पण बाबासाहेबांनी म्हटलं होतं शहराकडे जा.
शहराकडे गेलेच पाहिजे. बाबासाहेबांनी म्हटले शहराकडे गेलेच पाहिजे.
बर.
शहरात का गेले पाहिजे? कारण तिथं वर्तमानपत्र असतील, मासिका असतील, इतर गोष्टी आहेत, सुखसुविधा असतील, म्हणजे माहितीची देवाणघेवाण ती शहरात पटकन मिळते.
बर. बर.
आता तुम्हाला सांगितलं की आपल्या गावात रेंज नाही, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, 24 तास तर वीज भेटत नाही, तिथे शेड्यूल आहे, 8 तास 6 तास लाईट येणार, ती मध्ये जाणार, परत रेंजचा प्रॉब्लेम. म्हणजे आम्हाला जी बातमी माहितीची देवाणघेवाण आहे ना,
आपण आदिवासी विभागाकडून येतात आणि आदिवासी समाजातून तुम्ही आले आहेत, तुम्ही शिक्षण घेताय. तुम्हाला असं वाटते का, कधी नर्वस झाल्यासारखं वाटते काय की आपण एवढं शिकलो, आपल्याला नोकरी नाही, सरकारी नोकरी नाही, आपण सिटीलिंकमध्ये काम करतो आणि 8 तास ड्युटी केल्यानंतर पुन्हा आपण अभ्यास करतोय, त्यामुळे असं नैराश्य आल्यासारखं तुम्हाला वाटते की काय?
खूप ताणतणाव आहे सर. ताणतणावात कसं आहे, जगण्याची ती एक शक्ती निर्माण झाली ताणतणाव घेऊन, कारण आपण अधिकारी आहे, बाबासाहेब असतील, म्हणजे इतर बरेच महात्मा फुले असतील सर, यांनी खूप पचन केलं.
बर.
म्हणजे आमच्यासाठी बाबासाहेबांनी खूप पचन केलं, किंवा लोकांच्या शिव्या खाल्ल्या, दगडधोंडे खाले, घरात म्हणजे हाकलून देणे शाळेतनं, हे सर तिथून आम्ही शिकलो सर, सहनशक्ती.
बाबासाहेबांनी सर्वच घटकांसाठी केलं, परंतु पर्टिक्युलरली बाबासाहेबांना तेवढा म्हणजे जो सन्मान आहे तो दिला जात नाही असं तुम्हाला वाटते का?
येस, अजिबात सन्मान दिला जात नाही. सन्मान हृदयात जपल्या पाहिजे सर. आपण मूर्ती तर तुम्ही बांधलेली आहे, पण त्या मूर्ती तर तुम्ही बांधलेली आहे, पण त्याचे आपले जे हृदयात स्थान आहे ते निर्माण झाले पाहिजे की खरोखर माझ्यासाठी त्यांनी केलं काम.
बर. बर.
आता एकदम सिंपल आहे, आपल्याला संविधान त्यांनी दिलं, संविधान सर्वांसाठी सारखं सेम आहे, माझ्या याच्यासाठी तर नाही ना संविधान, सर्वांसाठी सेम, म्हणजे ऑदर कास्ट सर, ऑदर म्हणजे ऑल पीपल्स सेम आहे, सेम कायदे आहेत, सेम सर सेम आहे.
बर.
तरी त्याला त्यांना तिथपर्यंत सन्मान 100% सन्मान नाही भेटत, कुठेतरी 70% सन्मान मिळाला, 30% नाही मिळत सन्मान.
बर. आदिवासी बांधवांना किंवा जे तरुण शिकत असतील त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
माझ्यासाठी एवढंच तरुण विनंती आहे की तुम्ही वाईट व्यसनापासून दूर राहा.
मार्गदर्शन घ्या, त्याच्यानंतर तुम्ही अभ्यास करा. दिवसातनं 4 तास अभ्यास केला तरी IAS होतो, 2 तास केला तरी माणूस राष्ट्रपती होतो. म्हणजे अभ्यास केला पाहिजे. मेन मुद्दा म्हणजे वाईट व्यसनापासून दूर राहा. आमच्याकडे आता सर खूप व्यसन वाढलेले आहे. दारूचं व्यसन असेल, गुटख्याचं असेल, सगळ्यात मोठं व्यसन आहे ते मोबाईलचं, फ्री फायरचं.
बरोबर.
ते बंद झाले पाहिजे. त्याच्यापासून आपण मार्ग काढले पाहिजे की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या पद्धती आपण मोबाईलवर एवढा वारंवार राहून त्यात खेळू नये. म्हणजे पुस्तकात गुंतलं ना, बाबासाहेबांचं काय म्हणणं आहे की 2 रुपये तुमच्याकडे जर आले, 1 रुपये तुम्ही पोटासाठी खर्च करा, 1 रुपये विद्येसाठी खर्च करा.
बरं.
खूप छान संदेश आहे तो, मोठा संदेश आहे सर आमच्यासाठी. कारण पुस्तक घेतलं, वाचाल तर वाचाल तरच आपण मोठे होऊ शकतो, नाही तर वाचलं तर काय होऊ शकत नाही ना सर.
आपल्या आदिवासी बांधवांना बाबासाहेब कळावेत यासाठी आपण काय प्रयत्न करताय?
त्यांचं मी जाताना बाहेर ठिकाणी जातो, शाळेंना व्याख्यान देतो, त्यांची सुरुवातच करतो शिका संघटित व्हा यापासून वात्यापासूनच करतोय मी.
बरं.
आणि त्यांचं जे चरित्र आहे त्यांच्या चरित्रापासूनच मी इथपर्यंत मोठा आलो. त्यांचेच पुस्तकं वाचून किंवा त्यांचंच कन्सेप्ट घेऊन डोक्यात, त्यांनी जो संविधान दिलं त्यात म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही त्यांच्यासारखंच काम करण्याचा प्रयत्न करतोय. आदिवासींसाठी तर सर करायचंच आहे आम्हाला. मी जरी अधिकारी झालो तरी मी आमच्या आदिवासी भागात मी जर अधिकारी झालो तर मी सुद्धा माझ्या येणाऱ्या माझ्या भावांना, बांधवांना कोणाना करणार आहे तयार.
अधिकाऱ्यात नेमका कुठला अधिकारी होणं तुम्हाला जास्त आवडेल?
IAS अधिकारी, त्याच्यानंतर उपजिल्हाधिकारी आणि त्याच्यानंतर तहसीलदार, ह्या मला तीनच फॅक्ट आवडतात.
बरं. तर हे होते नाशिक जिल्ह्यातीलच एक आदिवासी बांधव. यांचं स्वप्न आहे की त्यांनी जिल्हाधिकारी व्हावं, उपजिल्हाधिकारी व्हावं किंवा मग तहसीलदार व्हावं, असे ध्येय ठेवून हा तरुण सेटलिंगमध्ये काम करतोय. तरी पण अभ्यास बाजूला न ठेवता अभ्यासावर लक्ष केंद्रित करून आपल्या परिस्थितीशी झुंज देत आहे आणि क्लास 1 अधिकारी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून हा युवक, आदिवासी युवक लढत आहे. आपण पाहत राहा Vidarbh Raj 358 News. मी प्रभुदास इंगळे.